टू, उन्हाळ्यात डिहायड्रेशनचा त्रास आटोक्यात ठेवण्यासाठी सोलकढी हे उत्तम एनर्जी ड्रिंक मानलं जातं. शरीरातील उष्णता, पित्त शमवण्याची क्षमता सोलकडीत असते. त्यामुळे उन्हाळ्यात मधल्या वेळेला किंवा जेवणानंतर सोलकढी पिणं जास्त फायद्याचं असतं. नंबर थ्री, अनेकदा लहान मुलांना किंवा मोठ्यांनाही जंताची समस्या उद्भवते. ही समस्या कमी करण्यासाठी सोलकढी फायदेशीर ठरते. यातील अँटीऑक्सिडंट्स घटक एलर्जीचा धोका कमी करण्यासाठी मदत करत असतात. नंबर फोर, सोलकडीमध्ये आलं लसणाची फोडणी असल्याने सर्दी, मळमळ, खोकला, पचनक्रियेत बिघाड हे सगळं झाल्याने वाढणारी जी अस्वस्थता आहे ते कमी होते. तसंच रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यासाठी सोलकढी जास्त फायदेशीर मानले जाते. नंबर फाईव्ह, त्वचेचं आरोग्य खुलवण्यासाठी, त्वचा अधिक सतेज करण्यासाठी आणि एजिंगची प्रक्रिया थोडी पुढे ढकलण्यासाठी, परिणामी चेहऱ्यावर अकाली सुरकुत्या येण्याचं प्रमाण हे सगळं कमी करण्यासाठी सोलकढी मदत करतं. नंबर सिक्स, कोकमामध्ये असणारे